चला नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं नवीन अशा भागांमध्ये, ज्या ठिकाणी आपण मुख्य सेविका या पदासाठी अर्ज केलेल्या मुलींसाठी किंवा महिलांसाठी एक चांगल्या पद्धतीची तयारी करून घेत आहोत. सगळ्या पद्धतीचे प्रश्न आपण या ठिकाणी पाहत आहोत. आजचा हा बावन्नावा भाग आहे. वही पेन घेऊन बसा. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. टेस्ट सिरीज नोट्स वगैरे हवे असतील तर कॉन्टॅक्ट करा. खाली माझा नंबर आहे किंवा लिहून घ्या, seven six two zero one seven four three nine six या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. नोट्स वगैरे तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जातील. जॉब वगैरे करत असाल किंवा वेळ वगैरे नसेल व्हिडिओ पाहण्यासाठी तर झालेल्या भागाची पी डी एफसुद्धा त्या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाईल. पहा, पहिला प्रश्न काय म्हणतो, तर महात्मा गांधीवर प्रभाव टाकणाऱ्या अनटू this last हे पुस्तक कोणी लिहिलं? तर या पुस्तकाचे जे लेखक आहेत ते आहेत जॉन रस्किन. आणि महात्मा गांधीजींचं पुस्तक कोणतं आहे? माझे सत्याचे प्रयोग हे आहे. त्यांनी दिलेली तत्वे वगैरे, शांतता वगैरे, अहिंसा वगैरे हे आहेत, माहीत असेल. त्यानंतर त्यांचा जन्मदिवस दोन ऑक्टोबर स्वच्छता दिन म्हणून साजरा करतो. त्यानंतर त्यांनी केलेलं पहिलं सत्याग्रह चंपारण्य एकोणीसशे सतरामध्ये केलं. त्यानंतर खेडा येतं, अहमदाबाद आहे, दांडी यात्रा आहे, खूप सारी सत्याग्रह आहेत, ते लक्षात ठेवा. आत्ता महात्मा गांधीजींनी कोणतं राजकीय गुरु कोणाला म्हणतात? गोपाळ कृष्ण गोपाळ कृष्ण गोखले यांना राजकीय गुरु ते आपले मानतात. त्यानंतर विचार केला दोन हजार चोवीसमध्ये हे झालं एका पहिल्या प्रश्नाचं विश्लेषण. सगळं लिहून घेत जा, नोट डाऊन करून घेत जा, एक एक प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्तकर्ता खालीलपैकी कोण आहेत? तर ते आहेत डॉक्टर प्रदीप महाजन यांना या ठिकाणी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. करंट अफेअरचा हा प्रश्न आहे आणि अजून त्याच्यामध्ये ॲड करा, या महाराष्ट्र भूषण पुरस्काराची सुरुवात झाली नाईन्टीन नाईन्टी फाईव्ह किंवा एकोणीसशे पंच्याण्णव. तर पहिला पुरस्कार कोणाला मिळाला? एकोणीसशे शहाण्णवमध्ये हे पु ल देशपांडे यांना पहिल्या क्रमांकाचा पुरस्कार मिळालेला आहे. बाबा आमटे, आर के पाटील या दोघांना सुद्धा मिळालेला आहे. कोणत्या क्षेत्रामध्ये? समाजसेवामध्ये. यांना कशामध्ये मिळाले असेल? साहित्यामध्ये. तर हे असे कॉन्सेप्ट आहेत जे महत्त्वाचे महत्त्वाचे पुरस्कार आहेत, जसं की लोकमान्य टिळक. त्यानंतर जे महाराष्ट्राचे जे काही महाराष्ट्र राज्यामार्फत न व्यक्तींना दिल्या जातात वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मोठी कामगिरी करणाऱ्या, त्या सगळ्या व्यक्तींची नावं तुम्ही पाठ करा, तर हे लक्षात असू द्या. त्यानंतर तिसरा प्रश्न काय म्हणतो, भारताच्या महाराष्ट्र राज्यातील डॅश हे सर्वात लहान खोरं आहे. तर जे नर्मदा नावाची नदी आहे त्या नदीचं खोरं एकदम सर्वात लहान खोरे या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. आता सगळ्यात मोठं जर विचार केला तर ते येतं गोदावरी नदी, त्याच्यानंतर येते भीमा नदी, भीमा नदीचे खोरे हे दुसऱ्या क्रमांकाला आहे आणि थर्ड क्रमांकाला आहे तापी नदीचे खोरे. आता लक्षात असू द्या, ही तापी नदी कोणत्या ठिकाणी उगम पावते तर मध्य प्रदेशमध्ये सातपुडा पर्वतरांगेमध्ये ही उगम पावणारी एक महत्त्वाची नदी आहे. त्यानंतर हे कृष्णा नदी, कृष्णा नदी ही सातारा आपल्या महाराष्ट्रातच आहे, महाबळेश्वर या ठिकाणी पंचगंगेश्वर नावाचं ठिकाण आहे, त्या ठिकाणी या नदीचा उगम होतो. गोदावरी तर आपल्याला माहीत आहे, त्र्यंबकेश्वर हे भीमा भीमाशंकरमध्ये आहे बहुतेक, एक बार कमेंटद्वारे कन्फ्युजन आहे. तर हे गोदावरी नदी त्र्यंबकेश्वर नाशिक या जिल्ह्यातून उगम पावते. तर हे लक्षात असू द्या, महत्त्वाचे महत्त्वाचे पॉईंट आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, हे जे म्हणजे मी तुम्हाला शोधायला सांगतो ते नक्की शोधून कमेंट करत जा. त्यासोबत ओणम हा सर्वात मोठा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर ओणम नावाचा हा जो सण आहे तो सगळ्यात मोठ्या प्रमाणात केरळ या राज्यातला हा सण आहे. आता महाराष्ट्रामध्ये गुढीपाडवा आहे, दसरा आहे, दिवाळी आहे, खूप सारे मकर संक्रांत, खूप वेगवेगळे मोठमोठे सण आहेत. परंतु सगळ्यात महत्त्वाचा सण कोणता आहे, नवीन वर्ष सुरू कोणत्या दिवशी होतं किंवा कोणत्या सणाच्या दिवशी होतं, तर ते म्हणजे गुढीपाडवा. नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर हे पश्चिम बंगाल, पश्चिम बंगालचा महत्त्वाचा सण हा आहे दुर्गा पूजा, मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आणि गुजरातला कोणता आहे तर ही आहे नवरात्री. तर हे छोटे छोटे पॉईंट आहेत किंवा आणि तुम्हाला खूपदा म्हणतो प्रत्येक राज्याचा महत्त्वाचा सण, लोकसंगीत, नृत्य प्रकार आणि बोलली जाणारी भाषा आणि राजधानी, हे पाच पॉईंट क्लिअर करून ठेवा, यावर तुम्हाला प्रश्न नक्कीच दिसेल. चलो, खालीलपैकी कोणी स्वतःच्या घरात बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन केलं? तर हा जो प्रश्न आहे तो बहुतेक कव्हर केलाय, बट असू द्या. महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्वतःच्या घरामध्ये बालहत्या प्रतिबंधक गृहाची काय केली, स्थापना केलेली आहे. आता ही स्थापना वगैरे कधी केली तर त्यांनी केली जवळपास अठ्ठावीस जानेवारी, अठ्ठावीस जानेवारी अठराशे त्रेपन्नमध्ये त्यांनी या बालहत्या प्रतिबंध गृहाची स्थापना केली. आणि बालहत्या प्रतिबंध कायदा सुद्धा आहे बरं, जो अठराशे एकोणतीसमध्ये कुठं सर्वात अगोदर बंगाल प्रांतात लागू करण्यात आला. त्यानंतर मद्रास आणि कलकत्ता याच्यामध्ये थोडीफार सुधारणा करून नंतर ते लागू करण्यात आलं. तर हे लक्षात असू द्या. त्यानंतर खिलाफत चळवळ कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? तर ही जी चळवळ आहे ती एकोणीसशे एकोणीसमध्ये सुरू करण्यात आलेली, एक मुस्लिम समाजाने किंवा मुस्लिम कम्युनिटीने सुरू केलेली इंग्रजांविरुद्धची चळवळ आहे. खूप महत्त्वाची चळवळ आहे.
आणि ही जी चळवळ आहे ती अलीबंधू किंवा कोण त्यांच्या दोन भावांनी सुरुवात केली, मोहम्मद अली आणि शौकत अली. लक्षात असू द्या, या दोन भावांनी ही चळवळ सुरू केलेली आहे. आणि ही चळवळीची सुरुवात ज्या दिवशी झाली सतरा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणीस हा जो दिवस आहे तो खिलाफत दिवस म्हणून त्या ठिकाणी साजरा करण्यात आलेला होता. तर लक्षात असू द्या, हे आत्ताच आपलं रिसेंटली ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर म्हणजे तीन महिन्यापूर्वीचं एक करंट अफेअरमध्ये सुद्धा मोडतं किंवा त्या दिवशी झालेला एक महत्त्वाचा इतिहास आहे. आणि अजून एक प्रश्न तुम्हाला विचारण्यात येऊ शकतो की खिलाफत चळवळीचं नेतृत्व केलेली खालीलपैकी व्यक्ती कोण, असा प्रश्न येऊ शकतो. त्यामुळे त्याचं उत्तर काय आहे, तर त्याचं उत्तर आहे मौलाना अबुल कलाम आझाद. आता लक्षात असू द्या, हे जे आहेत ते अब्दुल कलाम वेगळे आणि मौलाना अबुल कलाम आझाद हे वेगळे आहेत. त्यामुळे नोट डाऊन करून घ्या हे पॉईंट. फक्त मौलाना आझाद जरी लक्षात ठेवलात तरी चालून जाईल किंवा एक तुमचं कन्फ्युजन राहणार नाही. त्यानंतर डॅशमधील एका खाणीमध्ये प्रसिद्ध कोहिनूर हिरा तयार करण्यात आला किंवा सापडला वगैरे. तर हे जे आहे ते कोणत्या ठिकाणी, गोलकोंडा या खाणीमध्ये हा हिरा सापडला. हा ही खाण आहे आंध्र प्रदेशमध्ये. आता आता एक एखाद्या आपल्या भारतातलं एक शहर आहे, त्या शहराला हिऱ्यांचे शहर म्हणून सुद्धा ओळखतात. ते कोणतं शहर आहे, आला असेल लक्षात, पन्ना नावाचं शहर. तर या शहराला हिऱ्यांचे शहर या नावानं ओळखलं जातं आपल्या भारतामध्ये. आणि हे जे आहे ते कुठं आहे, तर हे आहे मध्य प्रदेशमध्ये, एम पी. तर हे एम पीमध्ये असलेलं एक हिऱ्याची खाण वगैरे आहे, त्या ठिकाणी खूपदा हिरे वगैरे आहेत. चला, अठराशे एकोणऐंशीमध्ये दुसऱ्या अँग्लो अफगाण युद्धानंतर कोणत्या करारावर स्वाक्षरी झाली, तर गंडमचा तह याच्यावर, गंडमकचा तह याच्यावर स्वाक्षरी वगैरे करण्यात आली. आता लक्षात असू द्या, जे इंग्रज मराठा युद्ध आहेत आणि अँग्लो बंगाल खूप सारे आहेत वेगवेगळे युद्ध, त्यावर फोकस करा. महत्त्वाचं म्हणजे काय, हे अँग्लो आणि अफगाण हे म्हणजेच काय, इंग्रज आणि अफगाणिस्तान यांच्यामध्ये झालेली युद्धे आहेत. पहिलं युद्ध ते अठराशे एकोणचाळीसमध्ये सुरू झालं, बेचाळीसमध्ये संपलं, त्या ठिकाणी इंग्रज विजेते झाले. दुसरं जे आहे ते अठराशे अठ्ठ्याहत्तरपासून ते ऐंशीपर्यंत गेलं, त्याच्यामध्ये इंग्रज जिंकले. त्याच्यामध्ये वेगवेगळे नेतृत्व करणारे व्यक्ती किंवा लोक वगैरे होते. आता त्यांची नावं वगैरे तुम्ही नोट डाऊन करून घ्या, बट आपण हे दुसरं युद्ध पाहत आहोत, तर त्या युद्धाची माहिती पाहूया. त्याच्यामध्ये काय, अफगाणिस्तानचे एक अली खान होते आणि दुसरं इंग्रजांकडून सॅम्युअल ब्राऊन नावाचा एक काय नेतृत्व करणारा सरदार म्हणा व्यक्ती होता. तर त्या दोघांमध्ये युद्ध झाले आणि इंग्रजांनी जिंकलं आणि त्याच ठिकाणी हा गंडमकचा तह त्यांच्या दोघात झालेला आहे. आणि त्यानंतर शेवटचं युद्ध झालं कधी? एकोणीसशे एकोणीसमध्ये इंग्रजांनी कोणांमध्ये? तेच अफगाणिस्तानमध्ये. त्याच्यामध्ये काय अफगाणिस्ताननं विजेतं झालं, म्हणजेच काय स्वातंत्र्य वगैरे त्या ठिकाणी मिळालेलं आहे. तर ही अशी पार्श्वभूमी आहे या युद्धांची, एक डिटेलमध्ये स्टडी करा. आणि जे मराठा इंग्रज युद्ध आहेत, त्यानंतर वेगवेगळे तह आहेत, ते एकदा चाळणी करा किंवा पहा. त्यानंतर भारतीय राज्यघटनेमध्ये एकूण किती अनुसूच्या आहेत? तर भारतीय राज्यघटनेमध्ये सध्या करंटमध्ये बारा अनुसूची आणि किती पंचवीस भाग आणि तीनशे पंच्याण्णव काय आहेत? कलमी आहेत. नोट डाऊन करून घ्या. आणि अजून एक प्रश्न येतो, हे जे आठ अनुसूची आहे, जेव्हा आपलं भारत किंवा राज्यघटना अंमलामध्ये आली, अंमलामध्ये कधी आली? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आलेली आहे. स्वीकृती कधी झाली? सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला झालेली आहे. आणि हा जो सव्वीस नोव्हेंबर दिवस आहे तो संपूर्ण भारतामध्ये संविधान दिन म्हणून साजरा केला जातो, हेही लक्षात असू द्या. चला, कळलं? शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, नवजी माळी हे कोणाचे शिष्य होते हे नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळवा. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पाहत राहा आपला आवडती यूट्यूब चॅनल. धन्यवाद सगळ्यांना.